बिंदू हे पाय परीले बरोबर लक्ष दे परीवर. हं आणि ललिता तू बी घरचेही कामं करजो एकदम, अं, बिंदूवर नको टाकून देजो पुरे कामं. आणि धैर्याला पाय जरासा. हं आणि दुकान होईन तर कर, नाही तर ते मदनच्या हवाली लावून दे, नाही तर कोणी पोरगा ठेवून दे ते. आणि दुकान घर दुकान घर लेकरू नाही पाहिशीन, तिचंही लेकरू लहान आहे आता. हा समजून चालतो जराशी, नाही तर सासू नाही सासरे नाही तर आम्ही करतो आमची मनमानी. हा असं कर्जा नको. आठ दिवसासाठीच जातो मी, आठ दिवसात वापस येतो.
आत्याबाई तुम्ही काही काळजी करू नका इकडची, मी कनी सगळं सांभाळतो बरोबर. बिंदुताई आहे मी आहे, आम्ही ते हे दोघं आहे ना, आम्ही दोघं आहे, आहेच कोण मग, आम्ही बरोबर सांभाळतो. आणि तुम्ही मस्त आरामात राहा तिथं. आणि दसऱ्याच्या पहिले, आता दसरा कधीचा आहे, शनिवारचा दसरा येते, तर तुम्ही शुक्रवारी येऊन जा. हं?
हो आठ नऊ दिवस, नऊ दिवसाची गोष्ट, नऊ दिवस राहतो, येऊन जातो मग आपल्याच घरी नाही का.
तुम्ही इकडची काही काळजी करता नको आत्याबाई, तिकडे ते करत कशी करत असन कसं नाही, फक्त तुम्ही आनंदी राहा तिथं, नाही तर मग तिथं शरीर नाही इथं मन असं नको करजा, तिथंच राहा मस्त. आणि मग तुम्हाला सांगायची तर गरज नाही आमची इथं ध्यान दे जा खाण्या पिण्या हायच काजल, आमच्यापेक्षा तर ते तुमची काळजी करते काजल. तुम्हाला वेळेवर जेवाले, वेळेवर नाश्ता, सगळं वेळेवर, सगळं हाती मस्त करन ते तुमची सेवा. आम्ही नाही करत तेवढी सेवा ते काजल करून तुमची, नाही का आत्याबाई? नाही मामाजी
करते ना, करते सुनबाई करते. मा तिन्ही सुना चांगल्या आहे, तिन्ही सुना करतेत मग आमची सेवा, तसं काही नाही. हो आई अ, बाबा चला ना. अ, जातो ना मदन आम्ही अ, आपल्या सडकाहून मोटर न बसतो ना डायरेक्ट आपल्या तिथं आपल्या यवतमाळच्या सडकावर डेपोमध्ये. चला ना, बसून देतो ना मी. मग तिथं उतरले उतरले का तिथं मग राकेश येते.
हो मदन दे बसून दे चल. अं, चाल मग बिंदू पाहिजो परीले, हा लक्ष देजो. आणि ललिता घरामध्ये लक्ष देजो. हं एकटीवर नको पाहिजो काम.
काय आत्याबाई तुम्हाला तर मावर विश्वासच नाही, तुम्हाला असं वाटतंय का तुमच्या बिंदुलेच मी कामं सांगतो का सगळे? आम्ही करतो, आम्ही हारून मेरून करतो आम्ही. आत्याबाई तुम्ही काळजी करू नका, मी पाहतो, मी सगळं सांभाळतो मी. आणि ललिता बी करू लागते ना असं थोडी, आणि चंदराणी तर आहेच ना, ते अर्धे काम आम्हाला स्वयंपाक आणि स्वयंपाक किती चौघे चौघा जणांचा स्वयंपाक करतो आम्ही, पाहतो परीले बी पाहतो मी. हो
आई चाल लवकर, नऊ वाजताची गाडी नाही चुकली पाहिजे.
हो चल चला हो मग आता जातो मी. हं येतो मग शुक्रवारी. हो आत्याबाई या.
हो हो आत्याबाई या. आत्याबाईचा पाय ना निघत घरातून नाही बिंदू, ते चालल्या तर खरी पण मन इकडेच आहे आपल्या मंदी घरामध्ये, हं परीमध्ये धैर्यामध्ये नाही मग काय तर किती झालं तर हे त्याचं खुदचं घर होय, स्वतःचं घर, ते पोराचं घर, पोराच्या घरी पोराचंही घर, ते स्वतःचं नाही भाड्याचं, आणि ते वेगळ्या ठिकाणी कुठं गमते काय, आपलं घर ते आपलं घर, हं असं राहते. म्हणून आत्याबाईचा पाय निघून नाही राहिला घरातून. पण आपण तुकून म्हणलं जा तर म्हणून त्या चालल्या आठ दिवसासाठी, पण आठ दिवस मोजून ते इथे येवासाठी पाहिजा का नाही, पाहिजो का नाही ललिता. मग काय तर बिंदू ताई आपल्याला कुठं कोणाच्या घरी गमते काय.
हम्म, अरे बापरे थकली बापा थकली. ते ते रूम तर फालतूचीच साफ करा लागली बापा पोरी. ए नाही तर मी साफ नाही करत ते रूम, तसेच ठेवतो. ते रूम साफ करा आता, रोजच साफ करा लागन आता, एक दिवसाचं नाही आता, रोज साफ करा लागन ते रूम. आता लय काम आहे आता आठ दिवस. आई बाबा आहे तो रिकामच काम आहे म्हणे, असंच आहे आता. थकणं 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 थकणं, काय करू बाबा. आठ दिवसाची गोष्ट आहे, करून घेतो आठ दिवस. मग दसऱ्याला पटकन हं शुक्रवारीच चाललो जातो सकाळीच, बस तिथं गेलं का मग आराम नसता. तर आठ दिवस आता माझी सासू घरातच राहीन, माझे सासरे बी घरातच राहीन. जराशे घुमायला जात जाईन तिथं जात जाईन, नाही तर मग घरातच राहीन सासू सासरे. आता आराम करून घेतो बापा, ते येत बरी. मग ते आले म्हणजे मग स्वयंपाकाला लागन. हो आले म्हणजे मग आराम नाही भेटणार मला. मला तर मग खोलीतही येवाले भेटणार नाही, ते झोपले राहतील तर. आणि बसली दिसन तर मग माझी सासू बोलन का बसली आहे का, आराम नाही भेटत बापा, काही ना काही करतच राहा लागन सासू सासरे आहे तोपर्यंत. आता माझी आई काय म्हणते, माझ्या आईचा फोन जरा आता आई संग बोलून घेतो. हॅलो, हा मी बोलून राहिली हो काजल, बोल कशी आहे तू? हा कुठं आहे, कुठं यवतमाळात आहे का कळमेश्वरात आहे, कुठं आहे तू? हं? फोन नाही केली त्या दिवसपासून? हो आई मी कळमेश्वरलेच होती म्हणून मला काही टाइम भेटला नाही, म्हणून तुला मी फोन केला नाही. त्या दिवशी बोलली बोललो आपण, मग श्राद्ध होतं हे, मग श्राद्धाच्या दिवशी आम्ही अजून गेलो होतो कळमेश्वरले, मग अजून येऊन गेलो, म्हणून काही टाइम नाही भेटला. बोल नाही बोल ना, काय म्हणता? मले हे रज्जो सांगे बापा, तू तर नाही सांगितली पण रज्जो सांगे मले. काय काय सांगे आई, काय सांगे मामी तुले? का त्या सासऱ्यानं म्हणते नावी करून दिलं म्हणते सगळ्याच्या वावर, तर जवाई म्हणत होते म्हणते का मला नाही पाहिजे, तुम्ही तुमच्या नावावर घेऊन घ्या, असं असं सांगे पाहिजे. हा आई ते गोष्ट काय मामीला सांगितली होती मी, मामीचाच फोन आला होता, तर गोष्टीत गोष्ट मी सांगून दिली, तर म्हणत होते असे मला नाही पाहिजे म्हणून. आता यायची नोकरीच आहे ना, तेवढा लय मोठा पगारच भेटेन, दोघाकडून कुठं खाणं होते, तर म्हणून म्हणे नाही पाहिजे. अहो बापा हे मोठमोठाले श्रीमंत लोक दहा दहा ना वीस वीस रुपये दहा दहा हजारासाठी अं, झगडे करतेत ना, आणि जवाई म्हणते का बापाचा हिस्सा पाहिजे नाही, काही पागल आहे का हो जवाई? हा कोणाला का मग त्याला त्या दोघाच भावाला देतो म्हणते काय तर मग. आई ते काही नाही, मा सासऱ्यानं कनी मजाक केली होती, मा सासऱ्यानं पाहिलं का कोण करते कोण नाही, कोणाच्या नावी करून नाही दिलं अजून. मग सांगलं ते ना F D I F D I मार करे सगळेजण, एफ डी बी नाही ना काही नाही ना काही वावर काही नावे नाही करून दिले ना काही नाही, तसंच आहे अजून जसं तसं. मजाक केली होती त्यानं गावासाठी, असं आहे ते. हा हो काय असं आहे काय. रज्जू म्हणे मी म्हणली बाई म्हणे काजलले का इकून टाक आणि मस्त फ्लॅट नाही तर बंगला घेऊन घे बा.
हो म्हणे आई, मामी म्हणे मले, तर मी म्हणली आईले, तर मग हे बी राजी झाले, हो म्हणे घेऊन घेऊ बरोबर आहे. मग म्हणे इकतो वा, तर मग मग नावीच नाही करून दिलं तर मग कुठून इकन. मग मामाजीने सांगून दिलं असं असं आहे मग मग झालं ते बंद झालं, ते क्लोज झालं ते मॅटर, आता झालं ते.
हा हा चांगलं झालं. कशी आहे तब्येत मग त्या सासूची सासऱ्याची?
माझ्या सासूची तब्येत बिघडली होती मांगल्या दिवसात, आता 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 चांगले येऊन राहिले ना, इथे येऊन राहिले मा घरी आता खोलीवर. सासू येऊन राहिले माई, सासरे येऊन राहिले, आता बारा वाजता येते.
हा हा हो का, चांगलं चांगलं, येऊ दे ना, येते नाही तर काय करतील तर.
तर मी काय म्हणून राहिले बाबा, येऊन राहिले ना, येऊ देतो नाही तर काय मना करतो काय? कशी मना करशील तू? त्याच्या पोराच्या घरी येते नाही तर त्याचं सून पोरगं आहे, आणि तू सून आहे पोरगं आहे, येईन नाही का, येईन नाही तर काय तर. हा बरं चाल मग आता करून ठेव स्वयंपाक पाणी की, घर जरासं साफसूफ करून ठेव. हं, त्या सासूले असं गंदगी पसंत नाही पडत तिले, सासू तुईवाली मोठी साफसुथरी आहे, साफसूफ करून ठेव घर सादरी. हो हो ना आई, मी करूनच तर राहिली सकाळीपासून, मी करूनच राहिली ना, थकून गेली. आता आराम करतो जरासा, मग करतो स्वयंपाक पाणी बी करतो मग. हो कर मग, आराम करून घे, चल मी ठेवतो. हो ठेव आई. अमाय यायचा फोन आले का बापा? बातच आताच्या आता अकराच वाजता जमते, अकराच तर वाजले बापा. आराम करतो म्हणलं तर जरा आरामही करायला नाही भेटत काय तर. हॅलो बोला राकेशजी, आले का आई बाबा?
बसले बसले गाडीत बसले, आताच बसले गाडीत. दादाने बसून दिलो, फोन आला तर मग दादाचा बसून दिलो म्हणे हं, राकेश, आणि बारा वाजता पोहोचते म्हणे. तो येतेच आता दीड घंट्यात येतेच आई बाबा. आणि तू साफ केली ते रूम साफ केली, घर जरासं किचन किचन जरासं साफसूफ करून ठेवून स्वयंपाक केली, स्वयंपाक करून ठेव.
केलं ना आता, तुम्ही केले तेव्हापासून तर करूनच राहिली मी, ते रूम साफ केली, स्वयंपाक बाकी आहे. आता थकले जरासा आराम करतो म्हटलं तर तुमचा फोन आला.
आराम दिवसभर आरामच आहे, स्वयंपाक करून ठेव पहिले.
हो ठीक आहे करतो. आज बरा टाइम भेटला तुम्हाला फोन करायला, नाही तर मी कधी फोन करतो तर म्हणता ऑफिसमध्ये काम राहते काम राहते, फोन कायले करतो. आज बरा टाइम भेटला. हं?
टाइम नाही भेटला म्हणजे टाइम काढलो मी, आई बाबा येऊन राहिले म्हणून म्हटलं तुला सांगून देतो दीड घंट्यात येते म्हणून, नाही तर टाइम तर आहेच नाही, काम आहे ना.
बरं ठीक आहे, चला मग ठेवतो, मग करतो मी स्वयंपाक.
हा कर पट पट.
हम्म बरे आहे मतलबी, आई बाबा येऊन राहिले तर कसा फोन करायला टाइम भेटला. आणि मी कधी दुपारी फोन करतो तर किती चिल्लावते कायले फोन करतो म्हणून. आता टाइम काढला म्हणते, बायकोसाठी टाइम नाही ना, आई बाबासाठी कसा टाइम आहे. आणि मग अजून ड्युटी सोडून येईन बी अजून त्याला घेऊन घेऊन. चला असं मी साहेब आता काही आराम करत नाही, दीड घंट्यात येते म्हणते, स्वयंपाक करून घेतो.
काजल
कुठं गेली रे राकेश? एवढा वेळचा आवाज देऊन राहिला तरी बाहेर नाही निघाले खाली. माहित नाही का तिला आम्ही येऊन राहिलो म्हणून? सांगितलं नव्हता का तू? हं?
आई माहित आहे तिले, आता मी सांगितलोय नसून का तिले, माहित आहे तिले, ते तिकडे असन, ते स्वयंपाक घरात असन म्हणून तिले काही आवाज चालला नाही. खुलाच तर दिसून राहिला बाबू दरवाजा राकेश, खुलाच आहे दरवाजा, चल.
अंदरून लावला आहे दरवाजा, बाहेरून खुला आहे. तुम्ही बी ना मोहनचे बाबा.
धक्का मारून पाय राकेश, धक्का मार दरवाजाले, अंदरून बी खुलाच वाटून राहिला मला, उघड आहे. नाही बाबा, अंदरून लावलाय दरवाजा, तो उघडच राहते तो. अंदरून लावलाय तीन दरवाजा ते स्वयंपाक घरात असा.
दे ना मग आवाज दे ना जोरानं. आपण काही इथंच उभं राहू का मग आता? हा ताण लागली, ऊन किती तपून राहिली. हा ताण लागून गेली. द्या आवाज जोरानं दरवाजाला वाजव, तेव्हा तिला ऐकू जाईन.
काजल, काजल.
हम्म घरात आहे का नाही आहे रे राकेश? हा का गेले खिडकीतून कुदले का तिकडे तर? हा बाय अंदरून दरवाजा लावून आहे आणि घरातून आवाज नाही देऊन राहिली, दरवाजा खोलून नाही राहिली. काय हिच्या का कानामध्ये काय ढेपलं पडली का? अरे राकेश.
काजल, हा बहीण कुठं गेले काजल, काजल.
माय आले बी बापा. मी साडेबाराच्या गिनत्रीनं चालून राहिली, म्हटलं साडेबारा वाजता येते, आता पोळ्या करतो म्हटलं पंधरा मिनिटात. हे बारा वाजता येऊन धमकले. आता बातच पोळ्या करून घेतो, नाही तर येतील तर म्हणून का अजून स्वयंपाकच नाही झाला काय. येईन मला पहिलेच सांगितलं होतं, आता पंधरा मिनिट राहू देतो बाहेरच आवाज देत. त्याले राकेश जिले वाटन का हाय तिकडे, आवाज नाही देत. पटपट पोळ्या करून घेतो मग खोलतो दरवाजा. हम्म <laughs> राहू दे बाहेरच थोडा वेळ, पंधरा मिनिट. सावली आहे बाहेर, ऊन नाही आहे, बसतीन सावलीत, मी पोळ्या करून घेतो पटकन, मग खोलतो दरवाजा. हा कुठं गेले रे राकेश? किती वेळचा तू दरवाजा ठोकून राहिला, आवाज देऊन राहिला, घरात आहे का नाही आहे?
आई घरातच आहे ते, घरात नाही राहिली असती तर बाहेरून दरवाजा बंद राहिला असता. घरातच आहे ते, तिकडे तिकडे असन ते, मागच्या खोलीत असन ते, ते तिथं काही ऐकू जात नसन तिले. तर फोन कर, फोन करते इले, फोन असन त्याच्याजवळ तर सांगून द्या आम्ही दरवाजावर उभा आहो म्हणा. फोन कर. हो बाबा आई रे बरोबर फोन करतो. हट्ट यार, काहून बेटा राकेश काय झालं, फोन नाही लागत काय? हं? उचलत नाही बाबा फोन, फोन नाही उचलून राहिली. तोडू का दरवाजा? दरवाजा तोडून टाकतो माफी.
अरे भाड्याचं घर वय ते, अजून का भरून देशील का पैसा? स्वतःचा होय का दरवाजा तोडा ना, उभा राह थांब बस जरासा, ये इकडे सावली आहे ना, ये इकडे सावलीत बसू.
बाबू राकेश मग करतो फोन, ये मग फोन करतो, मग उचलन सुन बाई. ये बस इकडे, सावली आहे ना इथं, सावली आहे मस्त झाडाची, बस इकडे इकडे बस. बाबा असं कसं ऐकून नाही चाललं तिले.
राकेश काय तब्येत गिब्येत बरी होती ना बाबू तिची? हं, काही झालं तर नाही? हं?
आई तब्येत चांगलीच होती, आता मी फोन केला होतो दीड घंट्या पहिले, आराम करतो म्हणे, स्वयंपाक कर म्हटलं तर.
हा असं काही ताप गिप असन म्हणून तर म्हणते आराम कर करतो. हा कर फोन लाव, फोन लाव तिले, नाही तर पाय दरवाजा घे, खिडकीतून घे.
अरे या या बाबा, या आई या या ना अंदर या ना.
अंदर यावाली तुला ऐकून येत का तेवढं? किती वेळचा मी दरवाजा वाजवून राहिलो, आवाज दिलो, पंधरा मिनिट झाले आम्ही इथं बसलो, आवाज येत नाही का तुले?
अमाय मला आवाजच नाही आला आई, मला आवाजच नाही आला. मी तर दरवाजा खोलून वाट पाहून राहिली होती. आता म्हणलं आता येतीन मग येतीन म्हणलं, स्वयंपाक पाणी करून ठेवली. हा तर दरवाजा खोलला तर तुम्ही दिसले.
काजल एवढे तुला ऐकून आलं का? कुणीकडे होती तू? घराच्या बाहेर जाऊन बसली होती काय? हं?
नाही मी घराच्या मागं नाही, मी तिकडे स्वयंपाकघरात होती. स्वयंपाकघरात असलं म्हणजे कधी इकडे कोणी आलं का ऐकूच नाही येत आई, तर मला नाही ऐकू आलं खरंच. चला ना या ना अंदर या चला.
अंदर यावाली आण पाय धुवाले पाणी आण.
पाय धुवाले पाणी हे काय खेळत थोडी काय
हा चालन चालन, काय पाय धुवाले पाणी पाहिजे रे, चालन ना. आता काय ले पाय, आता ते काय पाय धुवाले पाणी, आम्ही पाहुणे हो काय?
हो ना तेच तर पाहुणे होय का आई बाबा आपल्या घरच्याच होय, यायले काय पाय धुवाले पाणी. या आई बाबा या तुम्ही बाथरूम मध्ये डायरेक्ट अंग धुवून घ्या आता.
नाही नाही अंग नाही धुत आता, अंदर ते येऊ दे बापा, पहिले अंग धुवून घ्या, इथूनच अंग धुवून हाकलून देतं काय तर. हं? आता सकाळी अंग धुवूनच निघालो ना आम्ही, ताण लागली मला बापा, पहिले पाणी दे चांगलं थंड थंड.
हो आणतो आई थांबा.
ए आणतो वाली भयाड, दरवाजावर पाणी पाज होतं काय? काही पाणी पिऊन चालली जाईन का दरवाजातून इथूनच? मग येई आणतो वाली. आई चल अंदर चला बाबा चला, काही समजत नाही रे पागल आहे पुरी.
अमाय हो चला आई बाबा चला अंदर चला या.